साधी माणसं या मालिकेच्या 18 मेच्या भागामध्ये सुजित कुमार सांगत असतो, बरोबर बोलतीये मीरा, ती का कोणासोबत लग्न करेल? यावरती मग मात्र सुधाकर म्हणतो, ओ तुम्ही गप्प बसा ना, तुमचा काय संबंध याच्याशी, आम्ही बघू ना आमचं काय करायचं ते. यावरती आता इथं सुधाकरला लगेचच सुजित कुमार म्हणतो, संबंध काय म्हणजे काय, या घराचा जावई आहे मी. यावरती आता मात्र इकडे लगेच सुधाकर म्हणतो, काय जावई? सुजित कुमार म्हणतो, हो हो मग काय, मीच मीरासोबत लग्न करणार आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल तर मीराच्या हातावरती काढलेल्या मेहंदीमध्ये माझा एस बघा, मीराच्या हातावर काढलेली मेहंदी बघा, असं म्हणत सुजित कुमार मीराच्या हातावरची मेहंदी सगळ्यांना दाखवतो आणि मीराच्या हातावरती खरंच एस असतो. सुजित कुमार म्हणतो, बघितलं, पंकजचा पी नाही आहे, सुजित कुमारचा एस आहे एस. मी सांगितलं ना तुम्हाला की ही माझी बायको होणार आहे म्हणून. त्याच वेळेला मीराच्या लक्षात येतं की त्या दिवशी ती मेहंदीवाली आली होती आणि तिने चुकून चुकून हातावरती एस काढलाय, तो ह्या सुजित कुमारचं नाटक होतं तर. आणि मीरा म्हणते, अच्छा म्हणजे त्या दिवशी त्या मेहंदी काढणाऱ्या मुलीला तू पाठवलं होतंस का? असं म्हणत इकडे आता चिडलेली मीरा सुजित कुमारकडे पाहते. सुजित कुमार म्हणतो, ते काय पण असेल, पण माझं नाव हिच्या मेहंदीवरती आहे की नाही तेवढं मात्र खरं आहे की नाही, ही माझीच बायको होणार आहे. यावरती आता मात्र सुधाकर म्हणतो, तू गप्प बस रे, हे सगळं काही नाहीये, असं म्हणत सुधाकर आता मात्र सुजित कुमारला अडवायला जाणार. त्याच वेळेला सुजित कुमार मीराचा हात धरतो आणि तिला आता लग्न मंडपात घेऊन जातो. ते काही नाही, लग्न होणार तर माझं तिच्यासोबत होणार आणि जो कोणी मध्ये येईल ना त्याचा खात्मा करायला मी पुढे मागे पाहणार नाही, असं म्हणत सुजित कुमार आता सगळ्यांना चाकूचा धाक दाखवतो आणि आता मीराला फरफटत लग्नासाठी घेऊन जातो. सगळ्यांना वाटत असत असतं की आपण ह्याला वाचवावं, म्हणजे मीराला याच्या तावडीतून वाचवावं, पण कुणालाच काही करता येत नसतं. सगळ्यांचे हात दगडाखाली अडकलेले असतात. त्याच वेळेला सुधाकर म्हणतो, सुजित कुमार सोडा सोडा तुम्ही मीराला. पण सुजित कुमार काही ऐकायला तयार नसतो. तो आता इकडे सुधाकरवरती हात उचलणार तितक्यात तिथे ताबडतोब येतो तो म्हणजे सत्या. सत्या म्हणतो, काय चाललंय हे सगळं? आणि सत्या आता सुजित कुमार आणि त्याच्या सगळ्या माणसांना थोबाड थोबाड थोबाडतो आणि खाली पडतो आणि म्हणतो, तुला त्या दिवशी दिलेला मार कमी पडला का रे? म्हणजे त्या दिवशी तुला मी चांगलंच समजावलं होतं ना की पुन्हा नादी लागायचं नाही. यावर सुजित कुमार म्हणतो, त्या दिवशी त्या दिवशी काय बोलतोयस? यावर ते लगेचच त्याला आता सत्या सांगतो, अरे त्या दिवशी हेल्मेट घालून तू आलेलो बघ मारायला, तो मीच होतो. ज्या वेळेला मीरावरती अत्याचार करायला इकडे आलेला असतो सुजित कुमार, तेव्हा वाचवणारा हेल्मेट घालून हा सत्या होता हे मीराला पण कळतं. कुणालाच आत्तापर्यंत माहिती नसतं की सत्याने मीराचा अब्रू वाचवलेली असते. हेल्मेट घालून सुजित कुमारला मार देणारा सत्या असतो हे आत्ता उघड होतं. सत्या म्हणतो, चल तुला आत्ता पण तसा धडा शिकवतो. असं म्हणत मार मार मारून सुजित कुमारला तो बेजार करतो. सुजित कुमार म्हणतो, अच्छा म्हणजे मला मला या अवस्थेला पोचवणारा, मला मारणारा तो तू होतास काय? सत्या म्हणते, हो, आणि आत्ता पण इथून निघ, नाहीतर काही खरं नाही बरं का. असं म्हणत सत्या सुजित कुमारला मारतो, त्याला तिकडून हकलून लावतो आणि खबरदार पुन्हा इकडे आलास तर असं म्हणत धमकी पण देतो. सुजित कुमार त्याची माणसं पळून गेल्यावरती सत्याला आता मात्र इकडे लगेचच सुधाकर म्हणतो, बरं झालं बाबा तू आलास ते, मी आत्ता तुझ्याबद्दलच बोलत होतो. यावरती आता लगेचच इकडे सत्या म्हणतो, माझ्याबद्दल काय? सुजित कुमार आता गेल्यावरती सत्या लगेचच इकडे बोलायला लागतो. त्यावरती सुधाकर म्हणतो, अरे तुझ्याबद्दलच सांगत होतो मी. तू मला एक गोष्ट सांग, मी कधी काही चुकीचं बोलतो का? मी कधी काही चुकीचं करतो का? यावरती सत्या म्हणतो, नाही नाही, माझा बा जे बोलतोय ना ते नक्कीच करा. माझा बा कधीच खोटं बोलत नाही, कधीच चुकीचं काही सांगत नाही. त्याचं म्हणणं ऐकशील ना मीरे, तर तू एकदम सुखी होशील. खरं तर मी तुला सांगितलं होतं, पंकज पक्का पैशाला हपरा आहे, त्याच्यासोबत लग्न करू नकोस. मी तुला वाचवण्यासाठी इशारे पण दिले होते, पण तू माझं ऐकलं नाहीस. तू या लग्नाला तयार झालीस. मी लग्न मंडपात यायच्या वेळेला पण तुला सांगितलं की हे लग्न करू नकोस, पण तू ऐकलं नाहीस. बघितलंस काय फळं आहेस ती. त्याच वेळेला जर माझं तू ऐकलं असतंस ना तर तुझ्यावरती ही वेळ आलीच नसती. असं म्हणत पंकज किती नालायक माणूस आहे हे सगळं आता सगळ्यांच्या समोर इकडे सत्याने मीराला ऑलरेडी सांगितलेलं समोर येतं आणि तो म्हणतो, तरी पण तू लग्नाला तयार झालीस ना, माझं म्हणणं ऐकलंच नाहीस तू. असं म्हणत आता मात्र इकडे मीराला तो आता पुन्हा एकदा सगळी आठवण करून देत असतो. त्यावरती आता इकडे सुधाकरला प्रश्न पडतो, म्हणजे म्हणजे ह्यांनी कधी मीराला हे सगळं सांगितलं होतं? त्यावरती सत्या म्हणतो, माझा बा जो सांगतोय ना ते करून टाक, तुझ्या आयुष्याचं भलं होईल. कोणताही पुढचा मागचा विचार करू नकोस, कारण माझा बा असतो ना जे बोलतो ते सगळ्यांच्या चांगल्यासाठीच बोलतो. मीरा आता खूप अस्वस्थ असते. मीराला खूप वाईट वाटत असतं आणि आपल्यासोबत आपल्या आयुष्यामध्ये हे काय घडतंय मीराला खरंच काही कळत नसतं. ती आता तिकडून निघून जाते. मीरा निघून गेल्यावर सत्याला कळत नाही की काय झालंय नक्की, ही का अस्वस्थ आहे. मग मीरा आतमध्ये येते. त्यावेळेला तिची आई मागावरती येते आणि तिला म्हणते, पोरी तू वाईट वाटून घेऊ नकोस. यावरती मीरा म्हणते, आई काय झालंय माझ्या आयुष्याचं? म्हणजे बघ ना, त्यासोबत मी लग्न करणार तयार झालेले ना, मग आत्ता हे काय घडलं? यावरती मग मात्र आई म्हणते, हे बघ, आत्ता जर लग्न झालं असतं ना तर खूप मोठं गडबड झाली असती. तुला कळतच नाहीये, तुला कळत नाहीये की या सगळ्यामध्ये जर का आता हे लग्न झालं असतं तर तुझ्यासोबत काय घडलं असतं. या सगळ्यामध्ये जर हे लग्न घडलं असतं तर तुझं आयुष्य बर्बाद झालं असतं. बरं झालं ना आपल्याला आधी कळलं की की तो असा नालायक आहे ते. यावरती मीरा म्हणते, पण आत्ता काय करू मी, माझा ह्याच्यामध्ये काय दोष आहे? आता त्या मुलासोबत लग्न करायला सांगते, दारू पितो, तो सगळं हे व्यसन करतो आणि त्यासोबत लग्न करू ते काही नाही. चला आपण आपल्या घरी जायचं, आपण आपल्या घरी जायचं आहे, हे लग्न मोडलं समजायचं. यावरती आई म्हणते, ऐक ना, मी तुला काय बोलते ते ऐक तरी तू. या सगळ्यामध्ये अतताईपणा करू नकोस. कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आपल्याला मार्ग काढायलाच पाहिजे. काहीही झालं तरी तू विचार कर, तो सत्या इतका पण वाईट मुलगा नाही आहे ग. त्यानेच तुला सुजित कुमारच्या तावडीतून वाचवलं ना, काही संबंध नसताना तो तुला वाचवायला आला ना, आणि आत्ता पण त्याने तुला इकडे सांगितलं होतं पंकजबद्दल, म्हणजे तो ना मनाने चांगला आहे. आणि मला खात्री आहे ग की सुधाकर काका आहेत ना, ते तुझं वाईट कधी चिंतणार नाही. सत्या जर का वाईट नसता असताना त्याने ह्या लग्नाला बोललेच नसते. यावरती मीरा म्हणते, आई तो वाईट नसेल, बाकी सगळं चांगलं असेल, त्याकडे बंगला नसेल, गाडी नसेल, मला सगळं चालणार आहे. फक्त माझं इतकंच म्हणणं आहे की नवऱ्याने बायकोवरती जसं प्रेम हवे ना तसं प्रेम नको का करायला? मी कसं करू शकेन? तुझं आणि दादाचं प्रेम होतं ना तसं प्रेम मला करायचं होतं. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे आई पण रडायला लागते. सत्या म्हणतो, काय चाललंय हे सगळं? म्हणजे हा पंकज पैशासाठी पळून गेला ना, चला आपण आत्ताच्या आत्ता पोलीस स्टेशनला कंप्लेंट करूया. निरूपा म्हणते, काय गरज नाही आहे, आधीच त्याला जर पैसे दिले असते ना तर ही वेळ आलीच नसती. सत्या म्हणतो, आता पैशाची गोष्ट नाही आहे, आता गोष्ट आहे ती म्हणजे त्याने फसवल्याची. यावरती आता लगेचच इकडे आता सुधाकर म्हणतो, सोडून दे बरं, पैशाची पण नाही आहे आणि कसलं पण नाही आहे, आत्ता सध्या आपल्याला मीरेला सावरायला पाहिजे. तोपर्यंत आई म्हणत असते, मीरा मी तुझ्या पाया पडते हवे तर, पण या लग्नाला नकार नको देऊस. जर असेच आपण घरी परत गेलो ना तर अख्खं गाव आपल्या तोंडामध्ये शेण घालेल आणि ही बदनामी मी नाही सहन करू शकत. मीरे मी तुझ्या पाया पडते, या लग्नाला तयार हो, असं म्हणत ती आता मीरासमोर चक्क हातपाय जोडायला लागते. मीरा म्हणते, आई अगं काय करतेस तू, कसं हे लग्न करू मी? यावरती आई सांगते, अगं तो सत्या खरंच चांगला आहे, तुझा संबंध नसताना तुला वाचवायला आला. आत्ता पण बघ सुजित कुमारला हात धरण्याची कुणाची हिंमत नव्हती आणि तो लांडगा सुजित कुमार टपलेलाच आहे. तुझं लग्न मोडलं म्हटल्यावर ती बघितलंस ना कसं तुझ्यासोबत लग्न करण्यासाठी आला होता. मीरे खरंच मी तुला सांगते, प्लीज हे लग्न तू कर, असं म्हणत मीराची आई मीराच्या पायाशी पडायला लागते, तिची हात विनवणी करते. फायनली मीरा या लग्नासाठी तयार होते. आईसाठी मीरा आणि आता सुधाकरसाठी सत्या हे दोघं जण लग्नाला तयार होत असतात. तोपर्यंत इकडे सत्याला अजूनही माहीत नसतं की इकडे सुधाकरने आपल्या लग्नाचा विषय काढलाय आणि सत्या पोलीस स्टेशनला निघणार. सुधाकर त्याला थांबवतो आणि मीराच्या आयुष्याचं काय ते पाहायला पाहिजे असं सांगताना मीराची छोटी बहीण धावत पळत येते आणि मीरा ताईने या लग्नाला होकार दिलाय असं सांगायला लागते. बापू आता इकडे खूप खुश होतात, सुधाकर खुश होतो आणि धावत पळत मीराला भेटायला जातो. सत्या म्हणतो, वेड लागलाय काय?
लग्न मोडलं म्हणून तिच्या डोक्यावर परिणाम झालाय काय? मुलगा तर पळून गेला, आता लग्न कुणासोबत करणार? सत्याला काहीच माहीत नसतं की लग्न कुणासोबत होणार आहे, काय होणार आहे, पुढे काय घडणार आहे. तितक्यात सुधाकर येतो आणि पोरी, तू या लग्नाला होकार देऊन खूप चांगलं केलंस, मी माझ्या सत्याची गॅरंटी घेतो. सत्या असेल फटकळ, असेल दारुडा, पण तो मनाने खूप चांगला आहे आणि तो तुला नेहमी सुखात ठेवेल, असं म्हणत सुधाकर आता मात्र मीरा आणि तिच्या आईचं कौतुक करतो. लग्नाच्या निर्णयांमध्ये त्यांचं स्वागतच करतो. फायनली मीरा बोहल्यावरती चढते आणि मीरा लग्नाला बाहेर येते. तोपर्यंत सत्याला माहीत नसतं की आपल्यासोबत हिचं लग्न होणार आहे. सत्या थोडासा कन्फ्युज असतो की नक्की काय चाललंय, हे काय लग्नाची गडबड आहे, कुणाचं लग्न, कसलं लग्न, कसं होणार हे लग्न, त्याला काहीच कळत नसतं. फायनली आता मात्र लग्न ठरतं. सुधाकर बाहेर येतो, चला चला लग्नाची तयारी करा. मीरा लग्नाला तयार झाली. अजूनही कन्फ्युजनमध्ये असलेल्या सत्याला काहीच कळत नसतं. तोपर्यंत इकडे आता सगळेजण लग्नाच्या गडबडीत असताना सत्या म्हणतो, मी हे लग्न नाही करणार. यावरती सुधाकर म्हणतो, मी तुझ्यापुढे हात जोडतो, आता तू या लग्नाला नकार देऊ शकत नाहीस. काय सांगू तुला मी माझी अवस्था, या सगळ्या प्रकारामुळे मी तुझ्या हातापाया पडतो, पण हे लग्न व्हायला पाहिजे. हे लग्न नाही झालं तर सगळी अब्रूची धुळदाण होईल. यावरती सत्या म्हणतो, फादर तू माझ्यासमोर हात जोडायची काहीच गरज नाही आहे, तुझ्यासाठी मी या लग्नाला तयार आहे, असं म्हणत सत्याने फायनली लग्नाला होकार दिलेला असतो. लग्नाला होकार दिल्यावरती मीरा मांडवात तयार असते. सत्या आता इकडे इकडे येतो आणि इकडे तिकडे पाहतो, आपल्या पॉकेटमधून असलेलं सिगारेटचं पॉकेट, आपल्या पॉकेटमध्ये असलेलं लायटर, त्याचप्रमाणे सगळं एक एक वस्त्र बाहेर काढून ठेवतो. त्यावरती मीराची बहीण म्हणते, ताई हा किती निर्लज्ज आहे ग, लग्नाला यायचं पण हे सगळ्यांच्या समोर असं असं म्हणत असताना तो शर्ट पण काढतो. त्यावरती सत्या म्हणतो, निर्लज्ज नाही, तयार होतोय मी, लग्नासाठी तयार होतोय, असं म्हणत सत्याने आता मात्र सगळे कपडे काढून लग्नाचे कपडे घातलेले असतात. लग्नाचे कपडे घालून तो आता लग्नविधीसाठी तयार होतो. फायनली लग्नविधी होत असतात. सत्या आणि आता इकडे मीरा यांचं लग्न संपन्न होतं. लग्न तर संपन्न झालंय, पण दोघा या लग्नाला कसा न्याय मिळवून देणार हे मात्र पाहणं रंजक ठरणार.